नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, मी डॉक्टर Devashri Mahajan पुन्हा एकदा तुमच्यासमोर एकदम महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आली आहे माऊली करिअर काउन्सिलिंगतर्फे. आणि तुम्ही जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे सर्व नोटिफिकेशन्स आहे ते तुमच्या जे नोटिफिकेशन बार आहे तिच्यामध्ये दिसतील आणि तुम्हाला सर्व अपडेट्स जे ते टाईम टू टाईम भेटत राहतील. आता आजची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची राऊंड 2ची काय स्ट्रॅटेजी प्लॅन तुमच्याकडे राहायला पाहिजे की तुमचे जे Seat भेटण्याचे चान्सेस आहेत ते एकदम इन्क्रीज होऊन जातील, म्हणजे ते मॅक्झिमम राहतील. काउन्सिलिंग सर्वेच करतात, जेवढे मुलं क्वालिफाय झालेले आहेत तेवढे सर्व मुलं काउन्सिलिंग करतात आणि आता ते डिपेंड करतं की तुम्ही कशा लेवलने आणि कोणत्या पद्धतीने तुम्ही काउन्सिलिंग करत आहात. आता काउन्सिलिंगमध्ये पण जर तुम्ही काउन्सिलर लावला असेल तर काउन्सिलर तुम्हाला सर्व जे ते प्रोव्हाइड करत असेल, पण आपली पण काहीतरी तिथं रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण पण त्यांना सांगावं की आम्हाला हे कट ऑफ पाहिजे. हे सर्व आपली रिस्पॉन्सिबिलिटी की आपण त्यांना सांगून द्यावं. तसं जर सर्व काउन्सिलर स्वतःच सेंड करत राहतात, आपल्याला सांगायची गरज पडत नाही. पण जर तुमच्यापर्यंत अजून ते पोहोचलं नसेल तर नक्की त्यांना एकदा रिमाइंडर देऊन द्या. आणि जर तुम्ही आतापर्यंत काउन्सिलिंग जॉईन केली नसेल तर तुम्ही आमच्याकडे काउन्सिलिंग करू शकतात. या नंबरला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा, it's 8275518480 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. म्हणजे फक्त व्हॉट्सअपला एक मेसेज सेंड करा की तुम्हाला ज्या काही कोणत्या पण कोर्सेससाठी, पर्टिक्युलर कोर्ससाठी MBBS, BDS, BMS, BHMSसाठी जर काउन्सिलिंग पाहिजे असेल फॉर महाराष्ट्र, MP, Karnataka, तर तुम्ही तसं सांगू शकतात की आम्हाला BMSसाठी किंवा MBBSसाठी जी पेड काउन्सिलिंग पाहिजे आहे. आता आमचे जे सीट्स आहेत ते खूप लिमिटेड आहे, तर तुम्ही लवकरात लवकर जे मेसेज करू शकता तर आमचे जे टीम मेंबर्स आहेत ते तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतील, तुम्हाला QR code send करतील, तुम्हाला तिच्यावर जे काही पेमेंट आहे ते करायचं आहे आणि मग आमची जी प्रोसेस आहे ती तिथून स्टार्ट होऊन जाईल. बाकी तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. आता जेवढे मुलं क्वालिफाय झालेले आहेत तेवढे सर्व मुलं काउन्सिलिंग करतील. आपण राऊंड 2 स्ट्रॅटेजी प्लॅन कोणासाठी डिस्कस करतोय तर सर्व कोर्सेससाठी MBBS, BMS, BHMS आणि BDS, कारण सर्वांचे आता राऊंड 2 जे ते स्टार्ट होतील. राऊंड 1 सर्वांचं झालेला आहे, MBBSचा ऑलरेडी राऊंड 2चं जे चॉईस फिलिंग आहे ते चालू आहे. आणि म्हणून तुम्ही त्याच्यात काय केलं पाहिजे, तुम्ही कोणत्या गोष्टी जे ते तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे आणि कोणत्या चुका जे ते तुम्ही टाळल्या पाहिजे, या सर्व गोष्टींबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. शेवटी मी एकदम महत्त्वाचा पॉईंट सांगेल, तो नक्की बघा. आता जेवढे क्वालिफाईड स्टुडंट्स आहे ऑलमोस्ट 10, 13, 15 लाख मुलं रजिस्ट्रेशन करतील, चॉईस फिलिंग करतील, ते काउन्सिलिंगमध्ये उतरतील. तुम्ही त्याच्यात काय वेगळं करावं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर जर कोणी 300 मार्क्सवाला आहे आणि कोणी जर 500 मार्क्सवाला आहे आणि 300 मार्क्सवाल्याला MBBSची Seat भेटून गेली आणि 500 मार्क्सवाला मागेच राहिला, तर त्याच्यासाठी काय असे फॅक्टर्स आहे की त्या मुलाने जे ते फॉलो केले नसतील किंवा ते अप्लाय केले नसतील, ते इम्प्लिकेट केले नसतील, तर अशा कोणत्या गोष्टी आहे. तर 500 मार्क्सवाल्याने एकतर कॉलेजेस खूप कमी टाकले असतील किंवा काउन्सिलिंगच नीट केली नसेल. जर तुम्ही काउन्सिलिंग करेक्ट वेमध्ये करताय ना, तुमचे मार्क्स आता डिपेंड करत नाही आहे. तुमचा जो नीटचा पेपर आहे तो झालेला आहे, तुमचे मार्क्स पण येऊन गेलेले आहे, रिझल्ट आपला आलेला आहे नीटचा आणि आता आपण उतरलं काउन्सिलिंगमध्ये. तर काउन्सिलिंग सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. काउन्सिलिंगमध्ये तुमचे किती मार्क्स आहे ते मॅटर करत नसतात. तुम्ही जस्ट क्वालिफाईड आहे तर तुम्हाला कॉलेज भेटतंय, तुम्हाला Seat भेटतंय, याची तुम्ही गॅरंटी ठेवा. जर तुम्हाला BMS पाहिजे जस्ट क्वालिफिकेशनवर तर तुम्ही नक्की आम्हाला मेसेज करू शकता, तुम्हाला जस्ट क्वालिफिकेशनवर पण 100% Seat देण्याची गॅरंटी आमची. आणि जर तुम्हाला 300च्या वरती मार्क्स असतील तर तुम्हाला MBBS seat देण्याची गॅरंटी आमची. बजेट तुम्ही फ्री ठेवा, कारण बजेट आपण बघू नाही शकत. जर तुम्हाला BMS करायचं तर तुम्ही 20 लाखाचं बजेट ठेवा. जर तुम्हाला MBBS करायचं तर तुम्ही अराउंड 80 लॅकचं बजेट ठेवा, तेवढं तुम्हाला लागेलच. आता इथं कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपण डिस्कस केल्या पाहिजे तर त्या आधी आपण बघून घेऊ. आपण कशासाठी डिस्कस करतोय तर round 2 of neet counselling, ती क्रिटिकल काउन्सिलिंग आहे खूप. राऊंड 1 खूप सोपी पद्धत होती, आपल्याला राऊंड 1मध्ये समजत नसतं की काउन्सिलिंगचं काय इम्पॉर्टन्स आहे, पण राऊंड 2मध्ये जेव्हा आपण जातो ना तेव्हा ती क्रिटिकल आहे ते आपल्याला समजत असतं. कारण राऊंड 2ची काउन्सिलिंग आपल्याला फ्री एक्झिट तिथं अवेलेबल नाही आहे, आपल्याला Seat जे भेटले ते घ्यावंच लागतं आणि खूप सारे रूल्स आणि ब्राउचर्स यात दिलेले आहे. मी ऑलरेडी स्पेसिफिक व्हिडिओ रूल्स आणि रेग्युलेशन्सवर बनवलेला आहे. जे काही ब्राउचर अकॉर्डिंग आपल्याला दिले गेले आहे ते तुम्ही व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला बघू शकता, तिथं तुम्हाला सर्व ज्या गोष्टी ते क्लिअर होतील. आता मी परत या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी सर्व सांगण्यात टाईम वेस्ट करणार नाही, कारण आपल्याकडे इतका वेळ नाही आहे आणि आपल्याला जो व्हिडिओ आहे तो एकदम लिमिटेड टाईममध्ये ठेवायचा आहे आणि उगाच वाढवायचा नाही आहे, म्हणून या गोष्टी तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. It's critical for students aiming to secure a better seat or upgrade from round 1. ज्या मुलांना बेटर Seat पाहिजे किंवा ज्या मुलांनी ऑलरेडी राऊंड 1मधून अपग्रेड केलेलं आहे त्यांच्यासाठी राऊंड 2ची काउन्सिलिंग खूप क्रिटिकल आहे. Mistakes in this stage can cost you a valuable opportunity. जर तुम्ही ह्या स्टेपमध्ये किंवा ह्या स्टेजमध्ये ह्या राऊंडमध्ये जर तुम्ही काही मिस्टेक करताय तर तुम्ही तुमची एक खूप मोठी व्हॅल्युएबल Seat जी आहे ती गमावणार आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला राऊंड 1ची Seat जी भेटली ती पण तुम्ही हातातून गमवाल जर तुम्ही एक neet counselling जर केली नाही, त्याचे रूल्स फॉलो केले नाही तर. Use this smart checklist to maximize your chances in round 2. तुम्ही ही जी गोष्ट आहे हे फॉलो करू शकता. आता मी तुम्हाला सांगते कोणत्या गोष्टी तुम्ही फॉलो करायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक पण पॉईंट जर मिस झाला आणि तुमच्याकडनं जर काउन्सिलिंगमध्ये काही चुका झाला तर त्याच्यानंतर आपण काहीच करू शकत नाही, म्हणून हा व्हिडिओ जो पूर्ण बघा. सर्वात पहिले काय करायचं आहे, fill a new choice filling form. आपण राऊंड 1चा प्रेफरन्स फॉर्म जो आहे त्याच्यावर डिपेंडंट राहायचं नाही आहे. आपण जो राऊंड 1चा प्रेफरन्स फॉर्म भरला तो आता पूर्ण डिलीट झालेला आहे, पूर्ण तो क्लिअर झालेला आहे. आपल्याला राऊंड 2मध्ये परत नवीनपासून चॉईस फिलिंग करायची आहे. तिथं ऑलरेडी चॉईस जे ते फिलअप नाही होणार, आपल्याला न्यू चॉईस फिलिंग करायची आहे. लक्षात घ्या की round 1 preferences are not carried forward, ते कॅरी फॉरवर्ड होत नाही, म्हणजे आपल्याला नवीन चॉईस फिलिंग भरायची आहे. आता second point, research college cut off. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कॉलेज कट ऑफ आपल्याला बघून जे ते कॉलेजेस टाकायचे आहे. समजा तुम्ही 10 कॉलेजेस टाकले, 10 कॉलेज तुमच्या कट ऑफ अकॉर्डिंग जर तुम्ही टाकले आणि तुम्हाला वाटते की मी जे पहिल्या नंबरचं कॉलेज टाकले ते एकदम बेस्ट आहे, सेकंड थर्ड मी प्रेफरन्स अकॉर्डिंग जे ते कॉलेजेस टाकले. पण आता समजा की 10 नंबरचं कॉलेज जे तुम्ही टाकले त्याचं कट ऑफ 5 नंबरच्या कॉलेजपेक्षा जर जास्त आहे तर 10 नंबरचं कॉलेज या प्रेफरन्सला जे ते वर्थ it नाही आहे. तुम्ही खूप साऱ्या फॅक्टर्सने फॉलोअप केलं असेल की तुम्ही एकतर डिस्टन्स बघून किंवा फीज बघून किंवा कट ऑफ बघून किंवा कॉलेजच्या रिव्ह्यू बघून तुम्ही जे प्रेफरन्स लिस्ट आहे तुमची ती बनवली असेल. पण अजून कोणत्या गोष्टी आहे जिच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे तर कॉलेजचं कट ऑफ.
जर 5व्या नंबरचं कॉलेजचं कट ऑफ कमी आहे आणि जर 10व्या नंबरचं कॉलेजचं कट ऑफ जास्त, इथं तुम्हाला जे 5व्या नंबरचं कॉलेज आहे ते खाली टाकायचं आहे आणि जे 10व्या नंबरचं कॉलेज आहे ते वरती टाकायचं आहे. इथं तुम्ही तसे चेंजेस जे ते करू शकतात. फक्त आपली ह्या वेळेसची राऊंड 1ची जी काय कट ऑफ लिस्ट आलेली आहे, कॉलेजचं काय कट ऑफ आपल्याला भेटलेलं आहे, त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही जे कॉलेज राऊंड 2मध्ये तुम्हाला भरायचे ते एकदा बघून घ्या. तुम्ही जे सर्व फॅक्टर्स जे ते यूज केले ते तुम्ही ठेवाच, पण एकदा कट ऑफ पण कॉलेजेसचा कट ऑफ अकॉर्डिंग पण तुम्ही जे फॅक्टर आहे ते फॉलो केलं पाहिजे. सर्व कॉलेजेसचं पर्टिक्युलर कॉलेजचं particular category according, particular college wise, particular category wise आपण ऑलरेडी जो आहे तो व्हिडिओ बनवलेला आहे, तर तिथं तुम्ही बघू शकतात की तुमच्या कॉलेज वाईज तुम्हाला कसे जे कट ऑफ आहे ते भेटतील आणि तुमच्या कॅटेगरी अकॉर्डिंग पण. त्याच्यात तुम्ही एकदा सीट मॅट्रिक्स पण बघून घ्या की राऊंड 2साठी आपले किती सीट्स जे ते उरलेले आहे आणि किती सीट्स भरलेले आहे ते तुम्ही एकदा बघून चॉईस फिलिंग करू शकतात. म्हणजे त्याच्यात तुमचे लागायचे चान्सेस जे ते जास्त राहतात. Arrange choices carefully. तुम्हाला जे काही तुमचे चॉईसेस आहे ते केअरफुली अरेंज करायचे आहे. का? कारण तुम्हाला वाटेल की हो आम्ही केअरफुलीच करू, पण काही गोष्टी असतात जे की तुम्ही टाळतात. कोणत्या गोष्टी? तर higher preference colleges at the top, जे हायर प्रेफरन्सचे कॉलेजेस आहेत ते टॉपलाच ठेवा आणि जे सेफ ऑप्शन्स आहे ना ते सर्व बॉटमला ठेवा. एक महत्त्वाची गोष्ट, राऊंड 2मध्ये तुम्हाला तेच कॉलेज टाकायचे आहे जे इन केस जर तुम्हाला भेटलं तर तुम्ही त्याला घेणारच. तुम्ही ते कॉलेज नाकारू शकत नाही. जर तुम्ही ते कॉलेज नाकारलं तर तुम्ही पूर्ण राऊंडमधून बाहेर पडाल आणि राऊंड 3मध्ये तुम्हाला परत री-रजिस्ट्रेशन करून तुम्हाला चॉईस फिलिंग करावं लागेल. आता सर्वात कॉमन चूक म्हणजे कोणती? तर राऊंड 2मध्ये मुलं काय करतात, राऊंड 1मध्ये जे Seat भेटलेलं आहे ते ठीक आहे, ते आपण ठेवलेलं आहे, त्याला आपण अपग्रेड केलं, पण आपल्याला समजा 10व्या नंबरचं Seat भेटलं आहे आणि आपण त्याच्या खालचं जर 12व्या नंबरचं कोणतं कॉलेज टाकलं असेल तर ते आपण 12व्या नंबरचं कॉलेज पण राऊंड 2मध्ये टाकून देतो. तर 10व्या नंबरचं आपलं जे भेटलेलं Seat आहे ते ऑब्वियस आहे की आपल्याला प्रेफरन्स अकॉर्डिंग आपल्याला बेस्ट Seat भेटलं आहे, आपण वरती जे ते बेटर चॉईसेस टाकलेले आहे तर त्याच्या खालचे आपण प्रेफर करायला नको, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. तर तुम्ही कोणते कॉलेज टाका, जे स्टार्टिंगचे 9 कॉलेजेस उरले ना 10व्या नंबरच्या वरती जे 9 कॉलेजेस तुम्ही टाकलेले आहे ते तुम्ही आता राऊंड 2मध्ये टाकू शकतात फॉर अपग्रेडेशन. जर काही तुम्हाला फॅक्टर्स वाटत आहे की चुकून आम्ही राऊंड 1मध्ये जे बाकीचे खालचे कॉलेजेस ते खाली टाकून दिले होते तर ते तुम्ही एकदा चॉईसेस चेंज करू शकतात. पण ही गोष्ट लक्षात घ्यावी की आपण फक्त बेटर ऑप्शन्स जे तेच टाकले पाहिजे, कारण राऊंड 2मध्ये जर आपल्याला नवीन कॉलेज अलॉट झालं तर आपण राऊंड 1च्या कॉलेजला परत जाऊ शकत नाही, आपल्याला जे राऊंड 2चं कॉलेज आहे तेच घ्यावं लागेल. नंतरचा पॉईंट आहे आपला की don't leave too few options. इथं तुम्हाला दिसत असेल don't leave too few options, include enough backup colleges to avoid seat loss. आपल्याला कमी कॉलेजेस टाकायचे नाही आहे. खूप लोकांना सवय राहते, खूप विद्यार्थ्यांची ही चूक होते की त्यांचे मार्क्स खूप चांगले राहतात आणि त्यांना वाटतं की आपल्याला जे कॉलेज आहे ते 100% भेटणार आहे, म्हणून ते काहीतरी 10 किंवा 12च कॉलेजेस टाकत राहतात. आणि फर्स्ट राऊंडमध्ये पण तुम्ही तसंच केलं असेल आणि तुम्हाला जर एकही Seat अलॉट झाली नसेल तर तुम्ही राऊंड 2मध्ये नक्की खूप सारे कॉलेजेस जे जास्त ऑप्शन्स जे ते फिल केले पाहिजे. का? कारण कधी कधी कट ऑफ वाढून जातो आणि आपल्याला ते समजत नाही, आपण प्रिडिक्ट करू शकत नाही. आपण जास्तीत जास्त प्रिडिक्ट करू शकतो की कट ऑफ जो आहे तो 4-5 मार्कांनी कमी होईल, पण इन केस जर कोणत्या कॉलेजला जर जास्त सीट्स गेले तर त्यांचा कट ऑफ वाढू पण शकतो. तर जे तुम्ही 5 किंवा 10 कॉलेजेस टाकले आहे तर त्या कॉलेजेसमध्ये जर तुमचा राऊंड 1ला नंबर लागला नसेल तर तुम्ही राऊंड 2ला जास्तीत जास्त कॉलेजेस टाका. जास्त म्हणजे सर्वात आधी जर तुमचे मार्क्स कमी असतील तर सर्वात आधी सर्व गव्हर्नमेंट कॉलेज तुम्ही टाका.
असं म्हणू नका की आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज तर लागणार नाही तर का टाकू, टाकून ठेवायचं. नंतर आपल्याला प्रायव्हेट कॉलेजेस टाकायचे आहे, ते तुमच्या फीज अकॉर्डिंग राहो की तुमची पद्धत जशी राहील तशी तुम्ही जे कट ऑफ आहे, कट ऑफ अकॉर्डिंग किंवा डिस्टन्स अकॉर्डिंग किंवा फीज अकॉर्डिंग तुम्ही जे प्रायव्हेट कॉलेजेस आहे त्यांची प्रेफरन्स लिस्ट बनवा. आधी गव्हर्नमेंट टाका सर्वे, नंतर प्रायव्हेट टाका आणि नंतर जर तुम्हाला IQ टाकायचं असेल तर त्याच्यानंतर सर्वात लास्टला IQ colleges टाका. मायनॉरिटी कॉलेज टाकू नका, मायनॉरिटी कॉलेज आपल्याला लागत नसतं. एक राहतं मुस्लिम मायनॉरिटी, दुसरं राहतं सिक्कीम मायनॉरिटी, असे वेगळे वेगळे मायनॉरिटी अकॉर्डिंग, जैन मायनॉरिटी पण राहतं, तर त्यांच्या अकॉर्डिंग जे ते कॉलेजेस भेटत राहतात, ते आपल्याला भेटत नसतात. आपण जे ते नॉर्मल रिझर्वेशनमध्ये येत राहतो, कॉमन रिझर्वेशनमध्ये. मायनॉरिटीवाले मुलं ज्यांच्याकडे ऑलरेडी मायनॉरिटी सर्टिफिकेट आहे त्या मुलांना ते जे कॉलेजेस आहे ते भेटत असतात, तर आपल्याला ते भेटणार नाही म्हणून टाकून फायदा नाही आहे. नंतर आपली एक point, double check details. Double check details म्हणजे काय, तुमची कॅटेगरी, कोटा, रिझर्वेशन नीट बघा सबमिट करायच्या आधी. हे आता मी रिझर्वेशन का म्हणते तुम्हाला, का त्याला एक ऑप्शन राहतं जेव्हा आपण चॉईस फिलिंग करत राहतो तेव्हा की आपल्याला इयर मार्किंग ती काय ठेवायची, ER म्हणून तुम्हाला दिसत असेल इयर मार्किंग, तिथं तुम्ही रिझर्व सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीला बिलॉंग करता तुम्ही ओपन कॅटेगरी सिलेक्ट करा, पण जर तुमच्याकडे रिझर्वेशन असेल तर उगाच ओपन कॅटेगरी सिलेक्ट करू नका, तुम्ही रिझर्वेशनच सिलेक्ट करा. नंतर CET sale जे आहे ते डोनर, इयर मार्किंग डोनर आणि इयर मार्किंग रिसिव्हर अशी पद्धत जी राहते त्यांची सेग्रिगेट करायची सीट्स, तर ते करत असतं. जर तुमचे मार्क्स चांगले आणि तुम्हाला जे ते ओपन कॅटेगरी अकॉर्डिंग जर सीट भेटत असेल तर तुमचं जे रिझर्वेशन आहे ते दुसऱ्या मुलाला दिलं जातं, ते डोनेट केलं जातं. आणि जर तुमचे मार्क्स कमी आहे आणि तुम्हाला एक रिझर्वेशनची गरज आहे, जर तुम्ही ओपनमधून बिलॉंग करताय तर तुम्हाला दुसरं कोणाचं जे रिझर्वेशन आहे ते भेटत राहतं, म्हणजे त्याला म्हणतात इयर मार्किंग रिसिव्हर. तर हे CET sale through होतं, पण तुम्ही जे ते टाकताना रिझर्वर्स टाका. If satisfied with round 1 seat don't participate in round 2. जर तुम्ही सॅटिस्फाईड आहात, तुम्हाला जे राऊंड 1मध्ये सीट भेटलेलं आहे त्याच्याशी तुम्ही सॅटिस्फाईड आहात. आधी कसं होतं, खूप पालकांचं आणि खूप विद्यार्थ्यांचं एक कन्फ्युजन होतं की राऊंड 1मधलं सीट जे ते आम्हाला समजत नाही कसं आहे, आणि त्यांना नंतर जाऊन क्लिअर होतं की आम्हाला जे राऊंड 1मधलं सीट भेटलं होतं ते बेस्ट आहे, आता आम्हाला राऊंड 2मध्ये जर दुसरं सीट भेटलं तर आम्हाला ते घ्यायचं नाही आहे, पण ऑलरेडी आम्ही अपग्रेडेशन करून आलो आहे, तर आम्ही आता काय करावं. तर आता तुम्ही राऊंड 2मध्ये काहीच करू नका. एकतर तुम्ही ते सिंगल कॉलेज जे तुम्हाला आधी भेटले तेच टाका, किंवा तुम्ही काहीच करू नका. तुम्ही फक्त जे रिपोर्टिंगचा टाईम आहे त्याची वाट बघा आणि जॉईनिंगच्या टाईमच्या वेळेस, रिपोर्टिंग टाईमच्या वेळेस तुम्ही कॉलेजला जा आणि त्यांच्या इथं स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून ॲडमिशन जी आहे ती कन्फर्म करून या. बाकी आपल्या हातात अजून काहीच ऑप्शन नाही, आपण एवढं करू शकतो. जर तुम्ही हे नाही केलं आणि जर तुम्ही राऊंड 2मध्ये पार्टिसिपेट केलं, जर तुम्ही टॉपचे कॉलेजेस पण टाकले आणि जर तुमचा तिथं नंबर लागला तर तुम्ही जे राऊंड 1मध्ये सीट भेटलेलं आहे ते लूज करणार आणि तुम्हाला ते सीट आता तुमच्या हातात राहणार नाही, तुम्हाला राऊंड 2 जी सीट भेटली तीच तुम्हाला घ्यावी लागेल. Keep documents ready. आता लास्ट मुमेंटला इतकं जंबल होतं ना सर्व गोष्टी आणि खूप पडापड पण होते, खूप धावपळ होते, म्हणून आपले जे डॉक्युमेंट्स आहे ते ऑलरेडी रेडी ठेवायचे आहे. मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्ही 3 जे कॉपी आहे किंवा 5 झेरॉक्स कॉपी आहे ती रेडी ठेवा.
तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स नीट एका फाईलमध्ये रेडी ठेवा. जर तुमच्याकडे काही कोणतं सर्टिफिकेट नसेल, जर तुमच्याकडे आता जे आत्ता नवीन बनवलेलं नसेल, इन्कम सर्टिफिकेट नसेल तर ते बनवून घ्या. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट जर तुम्ही MBBS प्रॅक्टिशनरकडनं बनवलं नसेल तर ते नक्की बनवून घ्या, कारण आपल्याला MBBS प्रॅक्टिशनरवालंच सर्टिफिकेट लागतं. आता खूप मुलांची इन्क्वायरी राहतात की आम्ही जे आमचं मेडिकल सर्टिफिकेट आहे ते BHMS किंवा BMS प्रॅक्टिशनरकडनं बनवलं होतं, तर ते एक्सेप्ट केलं होतं CET सेलने, तर आता ते चालेल का ॲडमिशनच्या वेळेस? तर नाही. CET सेलने भले ते एक्सेप्ट केलं असेल, पण आपल्याला ॲडमिशनच्या वेळेस MBBS practitioner signed थ्रूच आपल्याला जे आपलं मेडिकल सर्टिफिकेट आहे ते लागत राहतं. Track deadlines strictly. आता आपले जे डेडलाईन्स आहे ते स्ट्रिक्टली फॉलो करा. फॉर्म कधी आपल्याला सबमिट करायचा आहे, चॉईस लॉकिंग कधी करायची आहे, रिपोर्टिंग कधी करायची आहे ते नीट बघा. मेनली चॉईस लॉकिंगची गोष्ट कधी येते तर AACCCला तुम्हाला वेगळी डेट दिली जाते आणि MCCला पण तुम्हाला वेगळी डेट दिली जाते चॉईस लॉकिंगसाठी, तर तिथं एकदा त्यांची डेट जी आहे ती कन्फर्म करा. इथं मॅन्डेटरी नाही राहत की तुम्ही चॉईस लॉकिंग जी ती केली पाहिजे, ऑटो लॉक पण तिथं होत असतं, पण CET सेलला तुम्हाला चॉईस लॉकिंग करायची आहे. जर तुम्ही चॉईस लॉकिंग केली नाही तर समजा की तुम्ही चॉईस फिलिंगच केली नाही आहे आणि तुमचे जे भरलेले कॉलेजेस आहे ते CET सेलपर्यंत पोहोचलेच नाही आहे, म्हणजे तुम्ही राऊंड 2मध्ये पार्टिसिपेटच केलं नाही आहे, ह्याचं मिनिंग हे राहतं. म्हणून तुम्ही CET सेलला नक्की चॉईस लॉकिंग करा, त्याचे आठवण ठेवा. रिपोर्टिंगचा टाईम एकदा कन्फर्म करा की तुम्हाला कधीपर्यंत रिपोर्टिंग जी ती करायची असेल. आता मेनली सॅटर्डे संडे जर मध्ये आला आणि कोणता जर नॅशनल हॉलिडे येत असेल, असं 3-4 दिवस जर कंटिन्यू हॉलिडे असेल तर तुम्ही एकदा कॉलेजला कॉन्टॅक्ट करा, काही सिच्युएशन असेल ती सांगा त्यांना आणि त्यांना सांगा की आमचे जे 3-4 हॉलिडेज आहे ते कंटिन्यू येत आहात, तर तुमचे कॉलेज जे ते ओपन आहे का किंवा आम्ही थोडं 1-2 दिवस लेट येऊ शकतो का, त्यांच्याशी एकदा क्लिअर आउट करा सर्व गोष्टी आणि मग तुम्ही तेव्हाच कॉलेजला लेट जा, नाहीतर मग ऑन टाईमच जेवढी आपली डेडलाईन दिली त्याच्या आतच तुम्ही सर्व गोष्टी जे करून घ्या. Consult an expert or mentor. एकतर तुम्ही जर काउन्सिलर लावला असेल तर एकदम बेस्ट, अतिउत्तम, पण जर तुम्ही नसेल लावला तर तुम्ही यूट्यूब व्हिडिओज जे त्याच्या मार्गाने, त्याच्या साह्याने तुम्ही जे चॉईस लॉकिंग आहे, चॉईस फिलिंग आहे किंवा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे ते सर्व भरणं वगैरे ते सर्व करू शकतात. फक्त एक एक पाऊल तुम्हाला नीट सांभाळून उचलायचं आहे जर तुम्ही स्वतः काउन्सिलिंग करत असाल तर, कारण आपल्याला आता Seat भेटणं खूप जास्त इम्पॉर्टंट आणि एकदम मॅन्डेटरी आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपल्याला सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये Seat नाही भेटली म्हणजे आपली रिपीट करायची वेळ येईल, म्हणून स्वतःच्या हातात जास्त काही घेऊ नका. एक तुम्ही आतापर्यंत काउन्सिलिंग घेतली नसेल तर कुठेतरी नक्की काउन्सिलिंग जॉईन करून घ्या. असं नाही की तुम्ही फक्त माऊली करिअर काउन्सिलिंगच जॉईन करा, पण तुम्ही कुठे दुसरीकडे पण जॉईन करू शकतात, पण नक्की जॉईन करून घ्या, कारण आता 2च राऊंड उरलेले आहे आणि 2 राऊंडमध्येच आपल्याला जी Seat भेटण्याची शक्यता आहे ती राहील. राऊंड 1 ऑलरेडी झालेला आहे. नंतर काय, stay updated with official notices, जे काही rules and regulations all India कोटाचं counselling किंवा MCC, AACCC, KEA, Maharashtra, MP जे काही स्टेटचं तुम्ही काउन्सिलिंग करत असाल त्याचे सर्व जे रूल्स आहे त्यांच्या नीट वेबसाईटलाच बघा, त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथंच त्यांच्या सर्व गोष्टी जे ते अपलोड होतील, तर तिथंच बघा. दुसरं कोणत्या वेबसाईटला किंवा एक्सटर्नल वेबसाईटला बघू नका, तिथं काही फेक नोटिसेस पण तुम्हाला दिसते, तर त्याच्यावर डिपेंड राहू नका. जे आपले ऑफिशियल वेबसाईट्स आहे तिच्यावर काय येतं आहे तेच एकदा नीट बघा आणि त्याच्याच थ्रू तुम्ही फॉलो करा.
राऊंड 2मध्ये तुम्हाला Seat भेटण्याची एकदम गोल्डन अपॉर्च्युनिटी राहील. जर तुम्ही काउन्सिलिंग नीट केली तर राऊंड 2मध्ये Seat भेटण्याची शक्यता खूप जास्त राहते. तुम्हाला फक्त स्मार्ट मूव्ह करायचा आहे, अलर्ट राहायचं आहे आणि कोणतीच डेडलाईन जी ती मिस करायची नाही आहे. Wishing you success. आणि जर तुम्ही आतापर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला काउन्सिलिंग घ्यायची असेल तर ऑलरेडी खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. आणि जर तुम्हाला नोटिसेस जे ते अपडेटेड पाहिजे फ्रीमध्ये, आमचा जो व्हॉट्सअप चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथं तुम्ही जॉईन करू शकतात. It's free of cost आणि तुम्हाला सर्व जे काही इम्पॉर्टंट नोटिसेस आहेत ते तिथं अपडेट होत राहतील. धन्यवाद.